Hello, good morning. तर आता बनवते मी मस्त अशी कॉफी. तर इथं मी काय करत असते, सगळ्यात पहिल्यांदा साखर आणि कॉफीला थोडंसं गरम पाणी करून फेटून घेत असते आणि नंतर इथं दूध गरम करून घेतले, तर ते दूध असं मिक्स करायचं ह्याच्यामध्ये. तर बस तशी सकाळ छान छान गरम गरम कॉफी. तर खूप दिवसातून आज मी कॉफी बनवले. तर हे बघा, हे सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि एकदम छान अशी आपली कॉफी तयार. आणि अशी कॉफी ना खरंच खूप छान लागते. आणि जशी आपण चहासारखे करतो ना, ती कॉफी पितोय असं फिलिंगच येत नाही त्याचं. आणि मला तर हेच आवडते, पण ह्याला जरा वेळ लागतोय कारण ते फेटायला. पण एकदा फेटून झाले की कॉफीची टेस्ट काय विचारायचीच नाही, एकच नंबर लागते. हे बघा, आणि इथं पण झाले तर बघा, एकदम विकतची असते ना तशी कॉफी आहे बघा. तर या तुम्ही सगळेजण कॉफी प्यायला मस्त अशी गरमागरम. तर हे आहे संचीच्या पप्पांसाठी आणि हे आहे माझ्यासाठी छोटीवाली. तर थोडंसं दूध शिल्लक राहिले, बघू नंतर ह्याच्यातच थोडंसं ॲड करू. हां, मस्त ह्याच्यात थोडं थोडं करून मिक्स करून टाकते ह्याच्यात. नाही तर ह्याला एवढं ठेवून काय करणार आहे बघा. काय सुद्धा नाहीत, लांबूनच दिसते तसं. हे लांबून सुकलेल्या शेंगा दिसत तिथं मोठ्या. तुम्ही तुम्ही हा तुम्ही ह्या भाजीची ह्या पाल्याची कधी भाजी खाल्ली का? मी केलती गेल्या वेळेस राहिलं होतं तेव्हा. करायचे काय कवळ्या कवळ्या आहेत नाही. चला चला, पाऊस यायला लागला.
पाऊस तर येणार झालं नाही आंबे काढायचे.
काढत आहे काय? राहू दे आता, त्याला आकडा लागतोय ना काढायला.
उद्या पाऊस बी यायला लागला.
पाऊस यायला लागला, राहू दे नंतर काढू.
नाही.
हे खराब झाले वाटतं शेंगे, मोठी झाले. हां हां, हे बघा, ह्या पाल्याची ना आपण एकदा भाजी बनवूया. हे बघा, एक एकदम कवळा कवळा पाला आहे हा. काय चला पा त्याला मीच आवडते, त्याला मला म्हणते ये इकडं. हा माझ्या हाताने हाताने कसं खाते बघा, बघा की आता माझे बघा कसं खाते माझ्या हाताने. अरे पडलं खाली. तेव्हा ते बघा, काय खोटं सांगत होते काय मी? कसं आहे? नाही खाल्लो, नाही खाल्लो, टाकून दिलं. पण मान तर ठेवलं ना तोंडात घालून, ते खाल्लंय, पोट भरलंय त्याचं. हे ग, हे बघा, छान असं पावसाचं वातावरण झालंय. तर सकाळच्या एक साडे अकरा झालेत. बारीक असा पाऊस यायला लागलाय, थंडी वाजायला लागली, गरमी पूर्णपणे कमी झाली आता. आणि इथं आहे आमचं लिंबाचं झाड आणि आंब्याला अजून एक दोन चुकून राहिले आहेत आंबे, तर ते पण काढायचे आहेत.
आणि हे म्हशीचं पिल्लू छोटं छोटंवालं. चला आता चालली स्वयंपाकाची तयारी माझी. तर हे कशाचं पाणी, हे वाटेकरांनीच केलंय त्यांनी काहीतरी करून. इथं पण एक ड्रम आहे. आणि हे जांभळाचं झाड आहे, जांभळाला जांभळं लागले होते. कुठे आहे? कुठे दिसतोय? हो मोर आहे काय ते?
हा नाही मोराचं तेवढी नसते ना.
मोर आहे काय? चला बरं बघू जाऊन.
कांदा करतो तेव्हा.
कुलूप लावलंय काय? कमी गॅसवर शेंगदाणे ठेवलेत मी करपायचे. हा
मोर नाही तो खूप कसं
हो कसलाय, थांबा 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 थांबा, झूम करते मी.
जवळ गेले की पळून जाईल, उडून जायला वाटतं, उडायला त्याला यायचे पंख येते.
वेगळा दिसतोय. काय नाव आहे कोणाष्टा, काय नाव आहे काय माहिती. ते बघ उडायला लागला, उडायला लागला, उडायच्या पोझिशन मध्ये आहे आता. ए बक्का गेला उडून गेला.
पंख केवढं लांब आहे, पंखापेक्षा जास्त हवा लागत असेल पंख.
मग किती उंच उडत असेल. हा हा हे आपलं जळण आहे का?
आमच्या लांब गेले.
होय हे आपलंच आहे का जळण? विकले. हा फक्त सहाशे रुपयामध्ये. काय आहे? अरे
गावाला असलंच आहे. हे जाळलं होतं आपलंच आहे. पानं कशी झाली ग?
कशाने हो? वाळ वाळायला लागल्यासारखं झालंय. चला शेंगदाणे ठेवलेत मी कमी गॅसवर करपायचे है ना. स्वयंपाक आहे तर माझा झाला आहे. इथं मग अशी दूध आलतं, दूध गरम करून घेतलंय. आणि ह्याच्यामध्ये बनवली मी शिमला मिरची थोडीशीच केली. नंतर इथं बनवले मटकीच्या डाळीचा रस्सा. आणि मी आंबा पोळी पण केली. तर संचितला आता आंबा पोळी चारून घेतली आहे. बघा मासे इतके लागलेत ना, काय माशांचं विचारूच नका. तर भांडी पण पोळपाट वगैरे घासून ठेवले. आणि बाहेर भंगारवाला आलाय, तर भंगार द्यायचा आहे चला. आणि त्याच्याजवळ भांडी पण आहेत, तर बघूया भांडी वगैरे काय कसे आहेत.
झालं की लावायचं
नाही ते भांडी.
आणले नाही तर पावसामुळे आणले नाही म्हणाले.
अरे याच्या संचितची किती गडबड, जेवला नाही की संचित?
भिसे नाही भिसे. भिसेच की.
चला भांडे काही घेऊन आला नाही, त्यामुळे आता मी बसते. मला असं वाटलं की आई म्हणल्या होत्या भांडे पण आणतोय तो, पण पावसामुळे त्यांनी भांडे आणले नाहीत. तर जेवण करायचं आहे, सव्वा एक वाजत आल्या. आता बाहेर आलाय फिशवाला.
इकडून आलाय, मी तिकडून आले घेऊन. मी म्हणते कुठे गेला तुम्ही? थंड आहेत ते, थंड आहेत म्हणलं. हां, बर्फाच्या ह्याच्यात नंतर धू का, ठेवू का असंच? बारिश हो रही है हमारे यहाँ. झालं काय ला झाड लावून लावून झाड कशाला बादल्या भरून ठेवायला लागलाय? चप्पल घालून एवढा कॉन्फिडन्स हत्ती चांगला नाही. <laughs> चप्पल घसरत आणि कॉन्फिडन्स बघितला का? ते बॉल संचित धुवून ठेव ना नंतर. हे तसाच बॉल आहे.
घेऊन ये बॉल पहिले.
उठ ते बॉल धु.
पाणी येतो होतो. इथं
काय करायला लागले आता शेवग्याला?
तो घेऊन ये खाली.
हां जा. आमच्या इथं आंब्याचं झाड होतं, तर इथलं आंब्याचं झाड काढून तिथं लावले. बघा इथं लावले. हे बघा, हे पेरूचं काढायचं होतं ना, काय झालं पेरूचं? होय हो. काय
चल
हो, सगळं पकडायचं.
चहा वगैरे काय घ्यायचं आहे का? हा
जाणार होतं.
अजय
संचित भूक लागली म्हणतोय की. होय, ऐकताय का नाही?
नाही त्याच्यात पडतं म्हणून.
पाच वाजले. तुम्हाला किती वाजले वाजलेत असं वाटतंय?
साडेसहा.
हो हो, साडेसहा, पाच वाजलेत.
पण चांगलं फुल कॉमन.
अयो काय संचित, अयो
ते बॉल तर कसं पडतं
ठप्पे.
काय काय सगळं आहे.
तुम्ही दोघं पण आता पळत पळत जावा. मग आला पाऊस यायला लागला बारीक आहे काय फरशी कसं दिसायला लागलं.
आलाच पाऊस आहे. किती वाजले म्हणजे
पाच वाजले तू, पाच वाजून पाच दहा मिनटं झालेत आत्ता. हां दहा मिनटं झालेत. तुम्हाला किती वाजलेत वाटतंय?
किती काय त्यांना संचित काय दिवस
संचित संचित तसं पण फिश कुठं खातच नाही की जास्त.
होय कसं की ये संचित फिश काय सर
हम्म
चिखल इकडे घाण करून
है ना. काय मग का पेरू काढायचा आहे?
काय लावायचं आहे.
हां चांगलं लागते भाजी त्याची. मी सकाळीच म्हणलं होतं काढूया.
आला आला पाऊस.
काय तुझं?
रकम को मैंने पहना, सडनली ऐसा लगा सब कुछ बदल गया और एक बहुत बड़ी ऑनलाइन कंपनी की कॉल सेंटर की प्रोसेस मुझे मिल गई और आज मेरे पास तीन सौ सीटर डेडिकेटेड कॉल सेंटर है।
हा सानवी राहते कुठं तू? इथेच राहते का?
मेरी लाइफ पूरी तरह से चेंज हो चुकी है और ये सब हुआ है इस मनी रत्नम की वजह से।
कितवीला आहे शाळेला?
आपके जेब में पैसा है, इसीलिए आप मनी रत्नम का प्रोग्राम देख रहे हैं।
नववीला. संचित बघ नववीला आहे. तू कितवीला आहे?
आप वो पैसा पा सकते हैं।
तू कितवीला आहे?
आप इतना कमा सकते हैं कि बंगला, लग्जूरियस गाड़ियां, फॉरेन ट्रिप्स, जो चाहे।
हां काय लावलं हे बदल? ते मी संध्याकाळचा स्वयंपाक. तर इथं फिश आणलेले दुपारी, याला मी मसाला लावून ठेवला आहे. अद्रक लसूण कोथिंबीर कांदा टोमॅटो याची पेस्ट, नंतर अद्रक लसूण आणि फिश मसाला, थोडंसं तांबडं तिखट, दीड लिंबू, तर एवढं सगळं लावून मी ठेवलं आहे. इथं कुकरमध्ये भात आणि रस्सा द्यायचा आहे काय तुम्हाला प्यायला? हां, गरम गरम चांगला असतं. बंद केला गॅस. दादा काय झोपलेत काय? हम्म
कालवण द्यायचं का दादा तुम्हाला? कालवण प्यायला.
झालंय. आता ते प्लेटा आता बनवायला लागले मी भाकरी. तर हे बघा, तर दोन तव्यावर बनवते भाकरी मी. माझं जरा भाकरी करायचं स्पीड थोडं जास्त आहे आणि मग एका तव्यावर मला भाकरी उरकतच नाही करायला. म्हणजे खालची भाकरी तयार झालेली असते आणि उगाच वाट बघत बसावी लागते. त्यामुळे हे बघा, इथं दोन्ही तव्यावर दोन भाकरी असून खालची जरा थापून झाली. मग त्याच्यावरून <laughs> ओळखा तुम्ही मला भाकरी किती उरकतेत करायला. पटपट पटपट भाकरी अशी मी करून घेत असते. मग दोन तवं ठेवलं ना मग पटकन पण होते आणि मग असा जास्त टाइमपास केला आहे असं पण वाटत नाही मला. त्यामुळे मी दोन तवे ठेवूनच भाकरी करत असते. आणि संचित आमचा इथं बाहेर खेळतोय. हां, पप्पा बॉल नाही गेलेत, बॉल खेळायला लागलाय संचित. हां, ते बघ असं इथं तव्यामध्ये पण एक भाकरी झाली. आणि आपल्या इथं हा हा ना तवा म्हणजे असा चपातीचा तवा आहे, त्यामुळे ह्याच्यावर भाकरी पटकन शेकतच नाहीत. आणि हे लोखंडी तवा आहे, त्यामुळे आता दोन्ही पण एकत्रच भाकरी शेकायला लागले. ते बघा, इकडं पण फुगायला लागले आणि इकडं पण फुगायला लागले. असं केलं ना भाकरी पटकन होते दोन तवा ठेवल्या, पण करणाऱ्याचं जरा स्पीड पण पाहिजे फास्ट, नाहीतर मग तवा रिकामा पडतोय. तसं मी मला उरकतेत भाकरी करायला, त्यामुळे मी एका तव्यावर भाकरीच करत नाही. आता किती दिवस झाले दोनच तवे ठेवत असते आणि दोन्ही तव्यावर भाकरी करून घेत असते, म्हणजे पटकन आपल्या होतेत पण. नाहीतर एक एका तव्यावरची भाकरी होईपर्यंत आता हे बघा दोन्ही भाकरी शेकते तर किती वेळ झाली भाकरी, एक मिनिट झालं बघा, तुम्ही बघताय त्या व्हिडिओमध्ये एक मिनिट झालं भाकरी तशीच खाली आहे. त्यामुळे मग मी असं दोन दोन तवे ठेवत असते आणि पटकन भाकरी करून घेत असते. आता भाकरी अरे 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 पडायला लागली, तर मला थोडंच भाकरी करायच्या होत्या, त्यामुळे हा गॅस आता मी बंद करणार आहे आणि ह्या गॅसवर आता ही भाकरी भाजून घेणार. तर हे बघा इथं मस्त असे फिश फ्राय झालेत तयार, छान झालेत. गॅस अजून बंद केला पण हे बघा अजून तवा गरम असल्यामुळे असं व्हायला लागलेत. भात झालाय, सगळं कट्ट्यावरचं आवरून झालं, भांडी वगैरे होती थोडी घासून झाली. आता जेवण करायचं. रस्सा तर मग अशी झालाय, भाकरी वगैरे पण डब्यात भरून ठेवलेत. आणि बाहेर आता अंधार पडलाय आणि थोडासा पाऊस पडायला लागलाय.
हे बघा किडे वगैरे येते, त्यामुळे लाईटी आम्ही <coughs> लावत नाही. आणि ह्या भाजी शेवग्याच्या शेंगा, शेवग्याचा म्हणजे झाडं थोडं तोडले साईडने, तर त्याचा मग अशी भाजी काढली थोडीशी, तर त्याची भाजी करताना दाखवेनच मी तुम्हाला. आणि लाईट बाहेरची लावत नाही, नाहीतर असे मोठेचे मोठे किडे येतात. ये छान झालेत फिश. नंतर भूक लागते बरं का. ये चल ये चल, नंतर फिरायला लागल्या भूक लागली म्हणायचं नाही. ये.